हाय बहीण भावांनो, माझं दुखतंय खूप, मला बरं नाही आहे. खूप डोकं ताप वगैरे आलेली आहे, डोकं खूप दुखते. सकाळपासून मी व्हिडिओ पण पोस्ट नाही केलेली, काही नाही. खूप म्हणजे इतकं विचित्र माझं डोकं दुखतंय ना, खूप म्हणजे सांगू शकत नाही, इतकं विचित्र डोकं, नुसतं उलटी आणि डोकं, उलटी आणि डोकं. मी व्हिडिओ पण टाकले नाही, काय नाही, पोस्ट नाही केलेली, इच्छाच नाही झाली व्हिडिओ पोस्ट करायची. आणि आता आमचं विषय आता मिटणार आहे भांडणाचा. तिला बघू, मी बोललेली आहे भांडणं हे करते वगैरे, म्हणजे मिटू मिटून टाकू आपण, भांडणं नाही ठेवायचे, करायचे नाही, काय नाही. तर ती म्हटली ठीक आहे बघू. तर तिला म्हटलं की तर तू ये किंवा मी येते आणि विषय सोडून टाकून पाया पड, तुला यायचं आहे ना माझ्याकडं पाय, म्हणजे चुकी तू केलेली आहे ना, तर तू म चुकी केली, सुरू तू केलं तर शेवट पण तूच कर, माफी माग माझी, पाया पड, विषय मिटून टाकू. इतकं खूप काय काय मला बोलली तू, तर विषय मिटून टाकू, तसं मी तुला सोडणार नाही, मी नाहीतर नाही. मग आता ती म्हटली ठीक आहे, सध्या मला टाईम नाही म्हटली, येते म्हटलं थोड्या वेळाने. मग आता बघू काय करते काय नाही. थोड्या वेळाने म्हणजे आता येते का सातला येते, आठला का दहा वाजता येते, काय सांगू शकत नाही मी. पण बघू. मला सकाळपासून माझे माझं डोकं पण इतकं त्रास व्हायला लागलं मला, डोकं दुखायला येते, कसलीच इच्छा आहे ना, म्हणजे असं जेवलंसुद्धा मी नाही, चहासुद्धा, चहा फक्त चहाच पिले, बाकी काय नाही खाल्लेलं, का तर इच्छाच आहे ना, उलटी मळमळ व्हायला लागलं, डोकं खूप, डोक्यामुळं मला खूप त्रास, मला मायग्रेन असल्यामुळे माझं नुसतं डोकं सगळं दुखतं आणि उलटी आणि डोकंच दुखते दुसरं. मग सध्या तर काय लय म्हणजे असं हे झालेलं आहे ना, वातावरण पण खूप थंडीचं बदललेलं आहे, व थंडी पण आहे ना, म्हणजे बद वातावरण थंडी गरम होते तर त्रास होतो, जरा त्रास व्हायला लागला डोक्याला मायग्रेन असल्यामुळे. तर तिला बोलले मी, आता बघू ती काय बोलते काय नाही. तिला म्हणलं तू ये, आपण विषय बो मिटून टाकू, कारण की नको वाढवायला उगाचच तेच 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 तमाशा नाही का उगाच. तर ती म्हणली ठीक आहे येते, पण कधी येते काय वगैरे कोणती गोष्ट तिने काय सांगितलेलं नाही मला. तर जेव्हा ती येईल तेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेन, व्हिडिओ तिच्यासमोर काढन, म्हणजे ती आली तेव्हा व्हिडिओ मी सुरू करेन काढायला. पण आता बघू, ती मला तिने काय सांगितलेलं नाही की मी कधी येणार आहे, किती वाजता येणार आहे, काहीच बोललेलं नाही ते मला. आणि ठीक आहे, आता बघू काय म्हणते काय नाही. पण माझं म्हणणं आहे की तू बाबा मा नाही का म्हणजे चुकलं तुझं तर तू मला माफी माग की चुकलं माझं, मी माफी मागते, मी पाया पडते वगैरे. माझं ती तिची ती बोलली बघू, मी सांगत नाही की पुढं पाया पडायचं वगैरे येते, मी जेव्हा येईल तेव्हा मी बोलते. ठीक आहे म्हणलं चालेल, जसं तिला वाटेल तसं योग्य तसं. पण माझं म्हणणं आहे की तू येशील, शब्द फालतूचे बोलायला येऊ नको. जर माफ करायचा म्हणजे विषय मिटवायचा असेल तर तू ये, पाया बिया पड, विषय मिटून टाकू, नाहीतर येऊ नको.
<coughs> असं बोललेलं आहे. मग आता तिचं ती बघू ती काय ठरवते ते. तर जास्त मी काही व्हिडिओ बनवत नाही, माझं पण डोकं दुखते, मला पण त्रास होतो, तर त्यामुळं मी व्हिडिओ थोडा बनवते आणि ठीक आहे.